शाहूवाडी तालुक्यातील गेळवडे धरणासह इतर 5 लघु प्रकल्पात पाणी साठा मुबलक आहे. तरीही यवलूज बंधाऱ्यादरम्यान कासारी नदीचं पात्र तिसऱ्यांदा जागोजागी कोरडं पडलंय. त्यामुळे कृषी पंपासह सार्वजनिक नळ पाणीपुरवठा योजनेचे फुटबॉल उघड्यावर पडले आहेत. परिणामी पाणी टंचाई भासत असून बंधारा पाणलोट क्षेत्रात येणाऱ्या 14 गावांच्या शेतीसह पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर बनलाय. शाहूवाडी तालुक्यातील कासारी नदीला गेळवडे या मध्यम प्रकल्पासह पडसाळी, नांदारी, पोमरे, कुंभवडे, केसरकर या लघु पाटबंधारे प्रकल्पात पाणीसाठा केला जातो. या नदीवर उन्हाळ्यात पाणी अडवण्यासाठी जागोजागी Kolhapur पद्धतीचे बंधारे आहेत. या नदीवरील यवलूज पोर्ले हा शेवटचा बंधारा आहे. हा बंधारा पाणलोट क्षेत्रात यवलूज, पडळ, सातार्डे, माझगाव, पोर्ले, खोतवाडी, देवठाणे, शिंदेवाडी, माळवाडी, उतरे, पिंपळे, वाघवे आळवे, गोलिवडे या 14 गावांचा समावेश आहे. 3 वर्षांपूर्वी 2 वेळा या बंधाऱ्याच्या दुरुस्तीचं काम पूर्ण झालंय, पण पाटबंधारे विभागाकडून बंधारा क्षेत्रात नदीमध्ये पुरेशा दाबानं पाणी सोडलं जात नाही. परिणामी नदीची पाणी पातळी वारंवार खालावत चालली आहे. नदीचं पात्र जागोजागी कोरडं पडत असल्यानं पिण्यासह शेतीच्या पाण्याचा प्रश्न गंभीर बनलाय.